टायगर कुठं गेला? तिकडं बसलाय जाऊन. टायगर गेला कुठं? कुठं बसलाय? तिकडं बसलाय. तरी म्हणते पळत पळत का गेला तिकडं? चला. हा बाबला, तू कुठं गेलेली? माझी तागुली कुठं गेली? कुठं गेला रे तागुडी? कोण आहे तिकडं? कोण आहे? सुमित आहे, सुमित आहे. हा ए बरं, तुला नाश्ता करायचा का नाही?
करायचं आहे.
हा बघा, कॉलेजवरून आलाय आणि इथं जेवून बसलाय. हा खाणं पिणं दिलंय सोडून. तुम्ही काय चालला कामाला? हा फोटो पण काढते. चालला कामाला आता कधी? संध्याकाळी 5 वाजता. अरे वा. हा बरं आहे. नातू बरं आहे ना? बरं आहे ना आता? हा मग तागुडी आहे, तागुडी तागुडी <laughs> तबुडी राजा.
तागुडी तबुडी
अजून कोण तो दुसरा एक? गण्या.
गाण्या.
आणि ही कोण?
जिगला.
ही जिगना. काय नावं सुचवलीत पोरांनी बघा. हा बघा, याला ना असं बसायला लागतं पोरांमध्ये. तुम्ही बोलता ना की टायगर हा एक प्राण्याचं रूप घेऊन आलाय, पण सगळी वागणूक माणसांसारखी आहे. आणि अगदी बरोबर आहे, सगळी वागणूक माणसांसारखी. जसं माणूस करायला बघतो ना तसंच्या तसंच तो करायला बघतो. पोरांमध्येच बसणार, पोरांचेच खेळ खेळणार, क्रिकेटच खेळायचं, एकट्याला नाही खेळायचं, सगळ्यांसोबत खेळायचं. हे असे याची नाटकं चालू असतात. तर आता मी इकडं तुम्ही बोलत होते ना की ताई इथं कोण तुमच्या इथं लक्ष देत नाही, दखल घेत नाही, तर मी आता डायरेक्ट BMCला कंप्लेंट केलेली आहे. तर आता बघूया येतील कचरावाले. हा आता येतील, केले ते डायरेक्ट मेन साहेबालाच आता केले कंप्लेंट, ऑनलाईन पण टाकलेली आहे आणि अशी पण केलेली आहे. तर बघूया आता जे येतील ते येतील. आता आज काहीतरी थोडाफार आमच्या इथं कचरा कमी होईल असं. 20 किलो 100ला. ए कुठं आहे गाडी? गाडी गाडी कुठं आहे? हा आले आले आले. बरं बरं, येतो येतो. कांदे अडीच. चला कांद्याची गाडी आली आहे. हे बघ कसा स्पीकर घेऊन फिरतोय. अरे बाबा माझा व्हिडिओ बनवू दे.
तर मी काय म्हणत होती, हो, तर आता कचऱ्याचं दिलेली आहे आणि कचरा बघूया आज आपला साफ होतोय का नाही, कारण बरेच प्रयत्न केले, इकडून तिकडून नंबर मिळवले आणि त्यानंतर आता कंप्लेंट केलेल्या आहेत. तर आज तरी कचरेवाले येत आहेत का नाही ते बघूया, कारण या कचऱ्यामुळे आम्हाला रोगराई व्हायला लागले आता. तर हा कचरा वरून जो थोडा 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 करत करत आता पूर्ण दरवाजात यायला लागलाय आणि एकटा माणूस किती साफ करणार, साऱ्या दुनियेचा कचरा आहे तिथं. तर आता कांदा लसूणवाल्याची गाडी आलेली आहे, तर मी आता जाते कांदा लसूण आणायला. म्हणजे गाड्या येतात ना इथं, तर मार्केटला जायची म्हणजे तेवढंच टेन्शन वाचतं आणि तेवढं ओझं खालून वर आणायचं. आणि शिवाय बार्गेनिंगसुद्धा चांगली, म्हणजे चांगल्या रिजनेबल रेटमध्ये आपल्याला इथं घरपोच घराजवळच अशा अशा गाड्या येतात लसणाच्या, कांद्याच्या, आणि चांगल्या भावामध्ये मिळतात. तर मग मी आता जाते तिथं आणि कांदा लसूण घेऊन येते. मागं माग मार खाशील टायगर, येऊ नको, चल निघ निघ जा तिकडे, याला बोलाव. हा बघ मागं लागलाय माझ्या, मला जायचं आता तिथं लसूण आणायला. कांदेवाले आलाय, लसूणवाला आलाय आणि यांची मागं लागायची नुसती गाय हे असते. येऊ नको मागं माझ्या गोऱ्या, तू पण येऊ नको, जा, मार खाणार नाही तर दोघं मार खाणार, दोघं मार खाणार जर मागे मागे आलेत तर लय मारील मी सांगते, येऊ नको. ते बघ बघा असा करतो हा, बघा, जाऊ दे, खाऊ दे. हा असं याला काय करावं त्या पोराला, काय गरज आहे पुढे पुढे जायची, जा जा एकटाच जा.
ये 1600 रुपये, 1600 रुपये का?
मी 1350ला ऑनलाईन मागवली.
टायगर कुठे झाला? टायगर
दुकानात आलाय वाण्याच्या.
दुकानात आलाय.
हा,
टायगर व्हिडिओ माझ्याकडे आहे.
अरे वा वा, कुठे आहे ती गाडी? तिकडे आहे. ए बाबा, आता खाली गेल्यावरती कुत्री येतील सगळी. गाडी खाली आहे, मला वाटलं इथं आहे का काय. No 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 no, इकडे या, इकडे ये लवकर, चल इकडं, खाली जाऊ नको, मी जाणार ना. थांब इथंच. हे बाई इथं गाडी आले, लसूण घ्यायचं आपल्याला, जाऊ नको लांब, खाली जाऊ नको टायगर, मी येणार नाही. टायगर थांब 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 बोलते ना, मग थांबायचं. हे बाई इथं घ्यायचं आपल्याला लसूण. नो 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 नो, चल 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 चल, काम काम, चल ये इकडं. हे बाई इथं गाडी आले, लसूण कसा आहे?
हा द्या मला. 100ला किलो आहे, मग द्या 1 किलो द्या मला. वल्ला आहे का सुक्का आहे?
जे तुमच्या समोर आहे बघून घ्या.
वल्लाच आहे, पण जाऊ द्या, चला द्या 100 रुपयाचा.
एक टायगर.
ए आले टायगर आलाय ना. अरे रवीचा पोरगा. हा काय घाबरायचं नाही, तो फक्त वास घेणार तुझा.
पुण्याचा ओरिजिनल पीस आहे.
हा लसूण न्यायला आलोय आम्ही. इथं बघ किती कचरा टाकलाय कोणी, कसा कशी घाणेरडी आहेत रे लोक.
काल लसूण ओरिजिनल पुण्याचा,
हा रस्ता पण त्यांना कळत नाही की हा द्या ना 1 किलो द्या ना मला.
पुण्याचा लसूण. हा पुण्याला लसूण,
म्हणे घेतला, म्हण्याचा आवाजच बंद झाला माझ्या टायगरला बघून, एकदम शांतच बसला.
पुण्याला लसूण आहे. तुम्हाला सांगतो.
ओ दादा मोठे मोठे द्या आणि जास्त द्या.
ए ताजा
हे म्हणे 100 दे ना मला, मी तुला घरी घेते. कांदे पण घेते ना. हो झाला 1 किलो का हो?
दोन काड्या जास्त आहेत तरी मी तुम्हाला कमी नाही लावणार.
ना बरं बरं द्या द्या. तर इथं मी कांदे आणि लसूण घेतलेत. बाबुली चल आता. हा चला, आम्ही घेतला आता, चला. थांब, गाडी बघ, गाडी बघ, गाड्या येतात अशा रस्त्यांनी. हा चला, चल वरती चल. पिशव्या दिल्यात काळूकडं. बाबू इकडे चल, घरी जायचं सरळ. हा सरळ घरी जायचं. हा चल, काय नाही करत, तू चालत राहा. ए नो, सरळ चल. नो हा काय नाही पट्ट्या बिट्ट्या, तू चल. No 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 no, जाऊ नको कोणाच्या मागं, सरळ चल. कुठून रस्ता काढलाय, कुठून नेतोय मला काय माहिती. चला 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 चला. ए चक्या चल चल आता, तू एकटाच येईन, मग मी जाते घरी जा. हे बघ असं सगळ्यांची घरं पुजायला लागतात. ए नो, जो मानेच्या दुकानात पण जा. How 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 how, चल नो, चल सरळ घरी यायचं, कोणाला मारायचं नाही रस्त्याने, सरळ चालत चल. हा चला चला, चल बेबी काम, चल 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 चल. अगं माझं गुणाचं बाळ ते लय हुशार आहे, लय हुशार आहे. मग कसं आला ना, मग एकटाच आला फिरून.
टेम्पो गाडी ए घेऊन जाय. ए अरे घेऊन जा ना, फोटो काढते काय?
थांब ना थांब ना थांब ना, अरे ये ना ये ना.
फोटो कधी काढला नाही का?
आई का, अरे तू हिरो आहेस, दे इकडं, चल
बघितलं नाही मला. हिरो मग आम्ही
चल ए चल.
हिरो मग आता आम्ही काय?
चला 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 चला, कांदे आणि लसूण घेतला आम्ही. चला चलो. माझ्या बाळाला असं फिरायला लागतं रोज रोज, है ना. मग आम्ही आलो फिरून. चला मग एकदम माझा पोरगा माझ्यासोबत बघा असं असतं. <laughs> अगं माझं गुणाचं लेकरू ते असं फिरवायला लागतं त्याला. बघा आम्ही पाटलाच्या मैदानातून आलो. मग एवढे कांदे बिंदे घेऊन बाबा. तर मंडळी अशा रीतीने माझ्या टायगरला फिरायला लागतं असं बघा.
मागं लागतो तो नव्हता का?
हा तो नव्हता, तो गंबू नव्हता तिथं. तो एक ना डॉग आहे तिथं. आता जिथं मी गेलेली ना, गाडी उभी होती तिथे एक ना गब्बू असा डॉग आहे. त्याचं काय झालेलं, टायगर बरोबर ना त्याची मारामारी झालेली मागे, तर टायगरने त्याला धोपटलेलं. पण मी त्याच्याबरोबर होते ना टायगर बरोबर, त्यांनी बरोबर मला लक्षात ठेवलं. तो जिथं जिथं मला बघेल ना तिथं तिथं माझ्या मागे लागतो आणि असा भुकतो आणि अंगावर धावत धावत येतो. पण चावला नाही अजून. त्याला हाड हाड करा, आपला हाट हाट केलं ना की तो जातो. पण त्यांनी एवढं लक्षात ठेवलं की ही टायगरची मम्मी आहे आणि टायगरने मला मारलेलं. असं प्राण्यांचे सुद्धा लक्षात राहतं. ठीक आहे, चला. तर टायगरला असं फिरायला लागतं. आणि बघा टायगर तुम्ही बघितला आता मोकळं सोडला ना की व्यवस्थित आपल्याबरोबर चालतो. पण तच जर मी आता पट्टा बांधून नेला असतं ना तरी मला फरफटत फरफटत असं पुढे नेलं असतं. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.